मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर मित्रांनो, मी खास शेतकऱ्यांसाठी व जे जमीन मोजणी करणार आहेत त्यांच्यासाठी एक अत्यंत माहितीपूर्वक व अभ्यासपूर्वक असा एक व्हिडिओ आणलेला आहे. तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी खास फायदेशीर आहे व शेतकऱ्यांची फसवणूक कशी होते व ती आपण कशी रोखली पाहिजे त्यासाठी मी व्हिडिओ आणलेला आहे. मित्रांनो, खास सगळ्यांच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा मित्रांनो. तर या व्हिडिओचा विषय काय आहे नेमका? विषय म्हणजे की मोजणी कशी करावी, मोजणी सरकारी मोजणी करणारे असतात त्यांच्याकडून आपण मोजणी कशी करून घ्यायची व कशी केली जाते हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. जेव्हा आपण मोजणीला अर्ज करतो मित्रांनो आणि मोजणीवाले जेव्हा त्यांचे डी जी पी एस machine घेऊन येतात व ते आपली वहिवाट विचारतात, तर मित्रांनो तेव्हा आपण आपली वहिवाट कशी दाखवायची? तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की आपण जे सर्वे नंबरचे पैसे भरले असतात मित्रांनो मित्रांनो पहिले सर्वे नंबर होते, आता गट नंबर आहे. तर मित्रांनो आपला जो गट नंबरचा समजा गट नंबरचा जो सर्वे नंबर आहे तो त्यांना काय करायचा, पूर्ण मोजावा लावायचा. आता समजा सर्वे नंबर किती आहे, हा सर्वे नंबर मित्रांनो चारशे एक आहे. तर आपला गट नंबर असा इथं कुठेतरी असतो, हा चारशे एक मधला दहावा हिस्सा आहे, हा कुठेतरी आपला हा गट नंबर असतो. तर मित्रांनो हे कुठेतरी दहावा हिस्सा दोनशे सर्वे नंबर दोनशे एक मधला दोन सर्वे नंबर चारशे एक मधला हा दहावा हिस्सा म्हणजेच आपला गट नंबर होय मित्रांनो. आता गट नंबर पडलेला आहे. समजा इथं मी हे असे पेस्ट करतो मित्रांनो. तर मित्रांनो सांगायचा उद्देश काय होता की ते तुम्ही मोजणी जेव्हा मागवणार आहे तेव्हा त्यांना पूर्ण सर्वे नंबर मोजायला लावायचा. सर्वे नंबर आपण आपला नऊ तीन व नऊ चार वरून आपला सर्वे नंबर कळतो, त्यातला आपला हिस्सा किती आहे तो कळतो. आता हा डॉक्युमेंट आहे मित्रांनो, सर्वे नंबर चारशे एकचा हा टिप्पण हे टिप्पण नकाशा आहे. हा टिप्पण नकाशा म्हणजेच आपला सर्वे नंबर होय हा चारशे एकचा. तर ह्याची पूर्ण बाउंड्री त्यांना काय करायची, मोजावे लावायची. ही जी बाउंड्री आहे ही पूर्ण बाउंड्री त्यांना मोजावी लावायची मित्रांनो. ही बाउंड्री मोजल्यानंतर तुम्हाला अशी तिथे टिप्पण नकाशा बसवतील व फाळणी नकाशा सोडवतील मित्रांनो. तर ह्यातला आपला कोणातरी हिस्सा तुम्हाला सांगितला मी चारशे एक मधला दहावा हिस्सा असेल. तुम्हाला मित्रांनो एक्झाम्पल देऊन सांगतो इथं, जर कळत नसेल तर. समजा आपली ही शेती आहे, आपली ही हा आपला गट नंबर आहे, हा आपला गट नंबर आहे मित्रांनो. तर हा समजा हा सर्वे नंबर चारशे एक आहे आणि हा गट नंबर किती आहे, गट नंबर समजा शंभर आहे. तर मित्रांनो इथे काय असते की सर्वे नंबर मधला हा एखादा हिस्सा असतो. सर्वे नंबर मधला चारशे एक मधला आठवा हिस्सा मित्रांनो, त्याचा आठवा हिस्सा हे कसं कळालं मला, तर माझ्याकडं हे जमिनीचे जुने मूळ रेकॉर्ड आहेत ते म्हणजे नऊ तीन व नऊ चार, त्याच्यावर माझा माझा हिस्सा कळाला, जुना सर्वे नंबर कळाला. जेव्हा मोजणीवाले येतील तर आपला पूर्ण जुना जो गट नंबर जुना सर्वे नंबर आहे चारशे एक, त्यांना चारशे एक हा मोजायला लावायचा. मित्रांनो मी इथं एक मार्किंग करून दाखवतो तुम्हाला जर समजत नसेल तर. एकच मिनिट मित्रांनो, तुम्हाला मी इथं मार्किंग करून दाखवतो. चारशे एक चारशे एक सर्वे नंबर, एकच मिनिट मित्रांनो, थोडंसं सिस्टीम मध्ये प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तर आपण बघूया पुढे. तर हे समजा हे चारशे नंबर चारशे एक नंबर सर्वे नंबर आहे आणि हा गट नंबर किती आहे, शंभर आहे. तर ते काय करतात, मोजणीवाले येतात, मशीन घेतात आणि तुम्हाला तुमचे गट नंबरची बाउंड्री विचारतात, वहिवाट विचारतात. मग तुम्ही काय करताय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पॉईंट दाखवता. मग ते काय करतात, तेवढेच पॉईंट उचलतात डीजीपीएस मशीन मध्ये, वहिवाट उचलून जातात आणि ते पुढे रेकॉर्ड बसवण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो ते रेकॉर्ड त्यांचा बसत नाही बरोबर, तो एक दोन मीटर बाहेर जातात ते, बरोबर त्यांनी चेक हे करत नाहीत, रेकॉर्ड बसवत नाहीत व त्यामध्ये त्यांना एरियामध्ये आपला प्रॉब्लेम येतो. तर त्यांना मोजणी करताना काय सांगायचं की आमची जी मोजणी आहे, वहिवाट आहे, ती पूर्ण सर्वे नंबरची उचला. हे सर्वे नंबर आहे पूर्ण एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, हे अठरा पॉईंट आमचे उदाहरणार्थ तुम्ही अठरा पॉईंट आमचे उचला. हे पूर्ण सर्वे नंबर तुम्ही डीजीपीएस मशीन मध्ये वहिवाट आमची उचला, सर्वे नंबर सर्वे नंबर तुम्ही सर्वे करा, मग तुम्ही आम्हाला आमचे गट नंबरचे पॉईंट उचला. हे दोन्ही वहिवाट उचलल्यानंतर मग तो रेकॉर्ड मित्रांनो बरोबर एकदम ॲक्युरेट बसवताय त्यांना. आणि हे त्यांनी बसवल्यानंतर तर मित्रांनो तिथं शेतकऱ्यांची ती दिशाभूल करतात की तुम्ही फक्त तुमचे गट नंबर दाखवा की आम्ही आमचा आम्ही बसवतो, आमचा आम्ही तसं बसत नाही मित्रांनो. त्यांना पूर्ण सर्वे नंबर हा त्यांना मोजावे लावायचा. एक आणि एक पॉईंट तुम्ही उचलायला लावा सर्वे नंबरचा, जुना तो सर्वे नंबर तुमचा होता जमिनीचा, ते सर्वे नंबर उचलायला लावा. त्यात समजा असे असा टिपण नकाशा असणार आहे आणि असा फाळ नकाशा असणार. तुम्ही तुमची एक टिपण नकाशा व फाळ नकाशा तुम्ही काय प्रिंट घेऊन ठेवा. मित्रांनो हे पूर्ण बाउंड्री त्यांना मोजायला लावा.
आणि हे तुमचे आतल्या आत हिस्से असतील, हिस्से म्हणजे जे आता गट नंबर पडले आहेत ते. तुम्हाला उदाहरण सांगितल्याप्रमाणे हा चारशे एक मधला आठवा हिस्सा म्हणजे आता गट नंबर किती पडलाय, शंभर पडलाय. तुम्ही हिस्से आहेत ते पहिला बाउंड्री मोजायला लावा, मग आतला ते गट नंबर तुमचा मोजायला लावा आणि नंतर ते तुमची वहिवाट मोजल्यानंतर ते रेकॉर्ड बसून ती फुल एक आठ ते दहा दिवसांनी येतील किंवा पंधरा दिवसांनी येतील. तर तुम्ही काय करा, त्यांनी समजा हे आतले पॉईंट दाखवतील तुमचे, फक्त ते गट नंबरचे पॉईंट दाखवणार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठ तुम्हाला पॉईंट दाखवतील. ते तुम्ही काय करा, तुम्हाला जर काही शंका वाटत असेल की एक दोन मीटर, समजा एक अर्धा मीटर ठीक आहे बाबा, किती एक दीड फूट इकडे तिकडे चालतंय, एक मीटरच्या जर पुढे जात असेल तीन फूटच्या इकडे तिकडे तर ते मान्य आपल्याला करायचं नाही मित्रांनो. अशी तुम्हाला मोजणी करून घ्यायची आहे. व जर समजा तुम्हाला जास्त करून तुमचं क्षेत्र समजा भरत असेल, तुम्हाला व्हेरीफाय करायचं असेल तर तुम्ही खाजगी मोजणी मागवा, डीजे बेस मशीन मागवा. फक्त ते त्यांनी जे पॉईंट दाखवल्यात ते फक्त तुम्ही उचलून त्याचा एरिया चेक करा. ते पॉईंट उचलून तुम्ही डायरेक्ट तुम्ही साईडवरती ते एरिया चेक करू शकता खाजगी मोजणी मागून. ते तुम्हाला पाच ते दहा मिनिटांनी ते पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला ते खाजगी मोजणीवाला ते तुम्हाला एरिया काढून देईल. तुमचा जर एरिया बसत असेल तर मोजणी मान्य करा, नाहीतर मान्य करू नका. हा मित्रांनो मला सांगायचा उद्देश होता की मोजणी करणारे फक्त गट नंबर तुमचा मोजून जातात, सर्वे नंबर मोजत नाही, कारण की त्यांना क्षेत्र मोठे असते, एवढ्यासाठी पूर्ण मोठा क्षेत्र हे मोजावे लागतं. त्यामुळे ते काम वाचवण्यासाठी व दिशाभूल करण्यासाठी फक्त तुमचा गट नंबर मोजून जातात. शेतकऱ्यांना फायदा व्हावा ह्यासाठी मी हे व्हिडिओ बनवत आहे व जे जमीन मोजणी करणार आहेत त्यांच्यासाठी पण हे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. सांगायचा उद्देश एवढा आहे की मोजणी करताना पूर्ण सर्वे नंबरची मोजणी करून घ्या मित्रांनो, आणि तुमच्याकडे नकाशे ठेवा व खाजगी मोजणी तुम्ही करून घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो आज असे नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड होत असतात, अभ्यासपूर्ण व्हिडिओ, कारण की मी स्वतः मोजणी करतो त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी मी बनवत असतो, जे जमीन मोजणी करणार आहे त्यांच्यासाठी बनवत असतो मित्रांनो. आणि जे जमीन मोजणी करायला शिकणार आहे त्यांच्यासाठी पण रेकॉर्ड कसे बसवले जाते, मोजणी कसे केले जाते आणि ऑनलाईन ट्रेनिंग पण. तर मित्रांनो आणि ऑन साईट ट्रेनिंग पण मी चालू करणार आहे मित्रांनो. आणि कसे केले जाते हे पण मी ऑन साईट व्हिडिओ बनवून मोजणी कशी केली जाते हे पण मी अपलोड करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही असंच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो.